तुम्हाला जर कढई अगदी कमी मेहनतीत स्वच्छ करायची असेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही कढई अगदी कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये ही कढई स्वच्छ करू शकता. तर ही जी कढई आहे ती ॲल्युमिनियमची आहे आणि आता यामध्ये मी शक्यतो केक बेक करण्यासाठी ह्या कढईचा यूज करते. तर अशा पद्धतीने ही लाल झालेली आहे आणि थोडीफार बुडामध्ये अशी काळपट झालेली आहे. तर ही कढई एवढी काय जास्त खराब झालेली नव्हती, पण तुमची कढई जास्त खराब झालेली असेल तरीसुद्धा ती तुम्ही ह्या पद्धतीने पटकन साफ करून घेऊ शकता आणि जास्त घासायची तुम्हाला गरज पडणार नाही. तर आता घरामध्ये आपली ही जी चिंच असते ती इथं मी टाकलेली आहे आणि कढई जास्त खराब झाली असेल तर चिंचेचं प्रमाण जास्त घ्या. आणि ही जे लिंबू असतं बघा फ्रीजमध्ये थोडं थोडं कट करून उरलेले जी लिंबू अशी असतात सुकलेली, ती लिंबू यामध्ये अशी तुम्ही एक दोन लिंबू असेल सुकलेलं तर ते अशा पद्धतीने सालासहित यामध्ये टाकून द्यायचं आहे. म्हणजे की वेस्ट लिंबू असतं जे खाण्यासाठी कट केल्यानंतर राहिलेलं जे असतं तेच लिंबू इथं मी यूज केलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक चमचा एवढं मीठ यामध्ये टाकायचं आहे. आणि भांडी घासण्याचं कोणतंही लिक्विड असेल किंवा वॉशिंग पावडरसुद्धा तुम्ही एक चमचा यामध्ये टाकू शकता. तर विम जेल यामध्ये मी एक चमचा एवढं टाकलेलं आहे. तर ॲल्युमिनियमची कोणतीही भांडी तुम्ही ह्या पद्धतीने साफ करू शकता, जे की आतमधून लालसर किंवा काळपट झालेली असतील तर तर जास्त घासायला लागत नाही आणि अगदी पांढरे शुभ्र जशी तुम्ही बाहेरून आण म्हणजे नवीन कढई वगैरे आणल्यानंतर जशी असते त्या पद्धतीने ही कढई स्वच्छ होते. तर यामध्ये थोडंसं आता पाणी टाकायचं आहे, तर एवढं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि गॅसवरती आपल्याला हे एक दहा मिनटासाठी किंवा सात ते आठ मिनटंसुद्धा तुम्ही फुल गॅसवरती आपल्याला हे असंच पाणी हे उकळून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं की कढईवरती जे डाग पडलेले आहेत, कढईला जो काळपटपणा आलेला आहे तो निघून जाण्यास मदत होते आणि आपल्याला मग जास्त घासायची गरज पडत नाही. तर असं यावरती परात वगैरे ठेवून द्या. आणि काय होतं की मग पाणी जरी थोडं असलं तर असं झाकून ठेवल्यामुळं ते असं वरती येतं. तर खाली सांडायला लागलं तर तुम्ही परात उचलू शकता किंवा गॅस बंद करू म्हणजे कमी करायचे आणि नंतर परत फुल करून तुम्ही ह्या पद्धतीने पूर्ण कढई अशी यामधलं पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर सात ते आठ मिनिट जर तुम्ही ह्या पद्धतीने यामध्ये हे जे पाणी आहे असं उकळू दिलं तर काय होतं की नंतर जे कढईला चिवट डाग पडलेले असतात ते स्वच्छ होतात. आणि बघा तुम्ही कधी निरीक्षण केलं असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्यात जर जी चुक्याची भाजी असते बघा, आंबट भाजी कोणतीही शिजवली तर ती भा पातेली आपली एकदम पांढरी शुभ्र स्वच्छ होतात. त्यामध्ये जर त्या पद्धतीने भाजी शिजवली तर कोणत्याही आंबट पदार्थामुळे ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ होतात. तर चिंच आणि लिंबू यामध्ये आपण यूज केलेला आहे. तर बघा आतल्या बाजूने कढई बऱ्यापैकी स्वच्छ झालेली आहे. आता हिला आता अजून आपण घासलेलं नाही. तर आता ही गरम आहे त्यामुळं काय करायचं, हे पाणी आहे ते तुम्ही सिंकमध्ये टाका, तुमचं सिंकसुद्धा क्लीन होतं आणि गरम पाणी आहे त्यामुळे ब्लॉक झालं असेल तर ते सुद्धा निघून जातं. यामध्ये मिठाचा वापर आहे.
त्यामुळं गरम आहे पाणी तोपर्यंत सिंकमध्ये टाका, म्हणजे एका वेळेला आपली दोन कामं होतात आणि विम जेल हे असल्यामुळं आपलं सिंकची पाईपसुद्धा क्लीन होण्यास मदत होते. आणि आता बघा हे कढई गरमच आहे तोपर्यंत अशी पकडून याला थोडंसं घासू. आता जास्त याला मी फक्त हलक्या हातानं घासते बघा, हे तरीसुद्धा हे जे लालसर डाग आहे ते लगेचच निघत आहेत. आता जर आपण हे गरम केलं नसतं तर काय होतं की घासण्यासाठी आपल्याला मग खूप घासावं लागतं, तरी पण त्या पद्धतीने कढई स्वच्छ होत नाही. तर बघा जिथं डाग आहे तिथं व्यवस्थित असं घासून घेतलं तर अगदी झटपट आपली कढई अशी एक वेळा नॉर्मल आपण जसं घासतो भांडी घासतो तशी घासून घेतली तरी स्वच्छ होते. आणि गरम आहे तोपर्यंतच घासायची, म्हणजे बऱ्यापैकी ह्या कढईवरती जे कसले डाग असतील तर ते निघण्यास मदत होते. तर मग ॲल्युमिनियमची कोणतीही पातेली असतील तर कढई असतील तर ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही साफ करू शकता. कुकरसुद्धा ॲल्युमिनियमचे बघा असतील आणि ते आतमधून काळे झाले असतील तरीसुद्धा ही ट्रिक वापरून तुम्ही ते सुद्धा स्वच्छ करू शकता. तर आता यामध्ये बघा धुतल्यानंतर या कढईमध्ये तुम्हाला डाग अजिबात दिसणार नाहीत. बऱ्यापैकी कढईवरती जे डाग होते लालसर असे ते निघून गेलेले आहेत आणि जे तुम्हाला दिसतात थोडेफार ते कढईमध्ये खूप दिवस पाणी साठून राहिलं होतं त्यामुळे ते कढईला डाग आहेत आणि ते काही जात नाहीत, ते थोडंसं खड्डं पडल्यासारखं झालेलं आहे. पण बाकीचे बाजूने तुम्ही बघू शकता छान स्वच्छ झालेलं आहे. आता नॉर्मल डिशवॉश लिक्विड एकदा टाकून परत एकदा ही व्यवस्थित घासून घ्यायची, म्हणजे ही कढई आपली छान अगदी एकही डाग यावरती राहत नाही. तर तुम्हाला पण कमी वेळात कढई स्वच्छ करायची असेल तर ही ट्रिक वापरून तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा मस्त अशी ही कढई स्वच्छ झालेली आहे. तर आता कढईमध्ये बघा ॲल्युमिनियमच्या भांड्याचा काय यूज करायचं नाही असं सांगतात की, कारण यामधून आता पुसून घेतात. आता ही कढई दोन वेळा मी घासून घेतलेली आहे, तरी बघा एक आता पांढऱ्या कलरचं कापड घेतलं आहे त्यांना पुसून दाखवते. बऱ्यापैकी यावरती आता गरम केल्यामुळं ना हे बघा काळपटपणा ह्या कपड्याला लागत आहे, त्यामुळे ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर शक्यतो कमीत कमी करायचा आहे. तर ही कढई मी फक्त केक बेक करण्यासाठीच याचा यूज होतो. आणि बघा व्हाईट कलरचा म्हणजे जोपर्यंत काळपट निघतंय तोपर्यंत हे मी ओली कढई होती ती पूर्ण सुकवून घेतलेली आणि पुसून घेतलेली. तर व्हाईट कलरचा कपडा होता तो एकदम काळा असा झालेला आहे आणि कढई छान स्वच्छ झालेली आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करून घेऊ शकता, अगदी नव्यासारखी ती चमकतात. तर पाहू शकता कढई अगोदर कशी होती आणि आता दोन्ही अगोदर आणि नंतर यामध्ये बराच डिफरन्स आलेला आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही कढई साफ करून बघू शकता.